नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. R J dance studio घेऊन आले आहे तुम्हा सर्वांसाठी एक सुवर्ण संधी. Thane district sport dance championship दोन हजार पंचवीस सव्वीस आता होणार आहे आपल्या अंबरनाथमध्ये. हो, अगदी बरोबर ऐकत आहात. तुम्ही जरी बदलापूरमध्ये राहत असलात तरी सुद्धा तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. परंतु यंदाच्या वर्षी हा व्हेन्यू जो आहे तो थोडासा चेंज झालेला आहे. तुम्हाला सुद्धा डान्सची आवड असेल, छान छान डान्स तुम्हाला करता येत असेल तर ही सुवर्ण संधी मिस करू नका. प्रत्येक पार्टिसिपेटला सर्टिफिकेट्स देखील मिळणार आहे, विविध असे अवॉर्ड्स देखील आहे. आपण बघितलं, गेल्या अनेक वर्षांपासून आर जे डान्स स्टुडिओ यांच्या माध्यमातून ही Thane district sports dance championship जी आहे आपल्याला बघायला मिळते. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. मागच्या वर्षी तर अक्षरशः बसायला देखील जागा नाही होती, एवढा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता आणि यंदाच्या वर्षी देखील असंच आहे. परंतु तुम्ही शेवटचे काही दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तर तुम्ही देखील पार्टिसिपेट करू शकतात. संपूर्ण माहिती काय असणार आहे आपण रवी गवस सर आपल्यासोबत असणार आहेत आयोजक, त्यांच्या मार्फत जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्हालाही डान्सची आवड आहे का आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. कुठला डान्स करायला तुम्हाला आवडतो तेही सांगा. आणि एक सिक्रेट म्हणजे तुम्ही बघितलं असेल सरांना खूप काही अल्बम्स जे आहेत त्यांच्या आता सध्या सोशल मीडियावरती व्हायरल जात आहेत आणि ही सुवर्ण संधी तुम्हाला सुद्धा मिळू शकते जर तुम्ही आरजे डान्स स्टुडिओमध्ये आलात तर. जाणून घेऊया नेमकी ही ठाणे डिस्ट्रिक्ट स्पोर्ट डान्स दोन हजार पंचवीस चॅम्पियनशिप कशी असणार आहे रवी गवस सर यांच्याकडून. खूप खूप स्वागत आहे आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
Thank you, thank you so much.
Championship बद्दल काय माहिती द्याल, यंदाच्या वर्षी कशी आहे?
दरवर्षी ही चॅम्पियनशिप येते आणि जशी आहे तो सगळ्यांना फ्लो माझ्या मते तरी मला वाटते माहीत आहे. सो काय कॅटेगरीज आहेत, काय काय स्टाईल्स आहेत सगळ्यांना माहिती आहे. आपल्याकडे क्लासिकल, फोक, फ्रीस्टाईल आणि हिपहॉप या अशा स्पेशल कॅटेगरीज आहेत आणि फ्रीस्टाईल आहेत किंवा स्टाईल्स आहेत. सो मला असं वाटतंय की स्पोर्ट डान्समध्ये हा एक वेगळा असा आत्तापर्यंतचे जेवढे चॅम्पियनशिप बघितले आहेत मी त्याच्यामध्ये हा समथिंग वेगळा आहे ह्या याच्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये. सो खूप आनंद होतोय की असं काहीतरी करतोय ठाणे जिल्ह्यासाठी, खूप खूप आनंद होतोय आणि लोक सुद्धा त्याला प्रतिसाद देत आहेत.
लास्ट टाइम आपण खूप मोठी ट्रॉफीज ठेवली होती, प्राईज सुद्धा खूप मोठेच होते. त्याच टाईपचं आहे की काही डिफरंट आहे यावेळी?
ऑफकोर्स तसंच आहे, सगळं चॅम्पियनशिप हे दरवर्षी सेमच असतं. लोक नवीन नवीन जॉईंट होतात आणि हे मला सांग म्हणजे सांगायला छान वाटतं की यावर्षी डोंबिवलीचे आपल्याकडे जॉईंट झालेले आहेत, उल्हासनगरचे काम करता आहेत, आपल्याकडे चांगले एक उत्तम असं व्यक्तिमत्व आलेलं आहे अँकरिंगसाठी, मॅडम आलेले आहेत क्लासिकलच्या ज्या एक्झाम्स घेतात. सो मला असं वाटतं की यावर्षी चॅम्पियनशिप खूप खतरनाक होणार आहे असं.
अ, कोण कोण पार्टिसिपेट करू शकतो, अर्थात वयोगट कसं असणार आहे आणि पार्टिसिपेट कसं करायचं?
चार वर्षापासून पुढे तो साठ वर्षापर्यंत वयोगट आपल्याकडे आहे आणि प्रत्येकाचे वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. हे चार ते सात आहे, सात ते नऊ आहे, नऊ ते अकरा आहे. सो असं दोन दोन वर्षाच्या गॅप्स आहेत.
नक्कीच. अ, शेवटचे दोन दिवस राहिलेत का अजून एंट्रीसाठी? कशी एंट्री घेणार आहात?
एंट्रीज दोन दिवस आहेत, पण कधीही क्लोज होतील, कारण एटी पर्सेंट जेवढा आहे त्या सगळ्या एटी पर्सेंट एंट्रीज आलेल्या आहेत.
काय सांगाल बदलापूरकरांना? लहान मुलं आहेत, चिमुकले आहेत, काय सांगाल त्यांना?
काही नाही, शुभेच्छा आहेत, चांगलं करा, पुढे जा, कारण याच्यातून जे सिलेक्ट होतील ते स्टेट लेवलला जातील आणि त्यातही जे सिलेक्ट होतील ते नॅशनलला जातील. सो एवढा चांगल्या प्रकारचा उत्तम असा प्लॅटफॉर्म आहे, सो घ्या तो. आणि हे माझं ड्युटी म्हणून मी करतो आणि मला असं वाटतंय की चांगला प्रतिसाद तर आत्तापर्यंत भेटला आणि इथून पुढे पण भेटेल ही माझ्याकडून आशा आहे.
नक्कीच. यंदाच्या वेळेस व्हेन्यू दुसरा ठेवलेला आहे, यामागे काही विशेष कारण आहे का?
खूपच विशेष कारण आहे, कारण गेले दोन हजार सोळा पासून आम्ही करतो आहोत. व्हेन्यू एकच आहे. बऱ्याच जणांचं होतं इच्छा की सर व्हेन्यू चेंज करा, दुसरं काहीतरी आम्हाला दाखवा किंवा वेगळं काहीतरी भेटेल का, असं बऱ्याच जणांचं होतं. चेंज केलं, हळूहळू पुढे जायचंच आहे आपल्याला. असं नाही अंबरनाथला गेलो, कदाचित पुढच्या वेळेला उल्हासनगरला जाऊ आपण. उल्हासनगरचे पण आहेत आपल्याकडे प्रेसिडेंट स्पोर्ट डान्सचे, तर त्यांच्याकडून मला भेटेल उल्हासनगरला नेक्स्ट टाइम डेफिनेटली.
नक्कीच.
आणि असं करत करत डोंबिवलीला पण जाऊ, असं करत करत ठाण्याला पण पोहोचू.
व्हेन्यू आपण पूर्ण छान.
बऱ्याच काही गोष्टी आहेत आहेत प्लॅनमध्ये आहेत.
नक्कीच. आपण व्हेन्यू एकदा बघणार आहोत. बावीस आणि तेवीस नोव्हेंबरला खरं तर ही चॅम्पियनशिप होणार आहे in front of Jesus school, Navare Nagar, Ambernath ईस्टला. तर तुम्ही सर्वांनी जे आहे यायचं आहे, त्याच्यापूर्वी एंट्रीज करा. डिस्क्रिप्शन मध्ये आपण नंबर देखील देणार आहोत. सर, ऑनलाईन एंट्री असणार की कसं?
ऑनलाईनच एंट्रीज आहेत, चालू आहेत.
ऑनलाईन.
आणि एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे की इन्फंट जीसस जे स्कूल आहे त्याचे जे ओनर आहेत, प्रिन्सिपल आहेत, त्यांनी आपल्याला हा स्पॉन्सर केलेला आहे इव्हेंट संपूर्ण. आणि तिकडच्या मॅनेजमेंटमधला आज एक व्यक्ती आला आहे. काही विचारायचं असेल किंवा बोलायचं तर मला चांगलं वाटेल की त्यांच्याकडे करून काय म्हणजे काही बोलायचं असेल किंवा.
काय माहिती द्याल त्याची?
आपली अ, सरांचं त्यांना आभार आहे की आमच्या स्कूलमध्ये एवढा मोठा इव्हेंट त्यांनी ऑर्गनाईज केला आहे आणि आमच्या स्कूलला त्यांनी रिप्रेझेंट करायचा विचार केला म्हणून. ते
कशा पद्धतीची मॅनेजमेंट असणार आहे? क्राऊड खूप असतो, अ, खूप प्रचंड क्राऊड असतो. लास्ट टाइमला खूप क्राऊड होता आणि अक्षरशः आठ तास बसूनही जे आहेत सर्वचे सर्व आनंदी होते. कसं मॅनेजमेंट मॅनेज करणार?
आम्ही मॅनेज करू. आमचा टीमवर्क खूप हार्ड आहे आमच्या स्कूलचा. जेवढे शिक्षक आहेत ते जीवापाड पूर्ण काम करतील. ते आमच्याकडनं तुम्हाला पूर्ण काम मिळणार तुम्हाला.
सर, यावेळेस नवीन टीम झालेली दिसते आहे, खूप जण, त्यांच्याबद्दल थोडं इंट्रोडक्शन द्या आम्हाला.
नक्की नक्की नक्की. हे उल्हासनगरचे आहेत शेखर म्हणून, आणि जज पण होते गेल्या वेळेला.
जजेस होते, बरोबर.
या वेळेला फोक डान्ससाठी स्पेशल आलेले आहेत रेफरी आणि त्यांनी एक्झाम दिलेली आहे स्पोर्ट डान्सची. सो फोक डान्स हा यांच्याकडून होईल जजिंग, असं आहे.
छान. ओके, त्यांच्याशी बोलूया एकदा आपण. अ, काय बोलाल, फोक डान्स जो आहे रिप्रेझेंट करणार, काय बोलाल?
ॲक्च्युली फोक डान्ससाठी जास्त कॉम्पिटिशन्स आपल्याला बघायला मिळत नाहीत, तर आता स्पोर्ट डान्समधून जर ही संधी मला मुलांना मिळत असेल तर हे खूप चांगलं मोठं कार्य होतं आहे आणि मी त्याचा एक भाग आहे याचा मला खूप आनंद होतो आहे.
RJ Dance Studio बद्दल काय बोलाल? स्पेशली रवी सरांबद्दल काय बोलाल?
रवी सरांना मी जवळजवळ सो बारा तेरा वर्षापूर्वा पूर्वीपासून ओळखतोय आणि खूप चांगलं काम करतात ते. आणि स्पोर्ट डान्स असोसिएशनमध्ये ते प्रेसिडेंट चेअरवर असल्यापासून मला असं वाटत होतं की जॉईन करावं, पण माझे काही वैयक्तिक कारणांमुळे आणि माझं पण डान्स क्लासेस वगैरे बिझनेस आहे, त्यामुळे त्यातून वेळ काढू शकत नव्हतो. पण आता एक टाईम आला आहे जेव्हा आपण हे केलं पाहिजे, एक जबाबदारी म्हणून ॲक्च्युली हे स्वीकारलं आहे आणि रवी सर आहेत म्हणून जास्त टेन्शन फ्री आहे.
क्या बात आहे, छान.
माझं टेन्शन वाटतं ना पण,
राईट.
कारण या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत.
छान.
सर, चांगली गोष्ट आहे की माझ्यावर एवढा विश्वास ठेवतात आतापर्यंत आणि मी काम करतोय, तोच विश्वास घेऊन मी काम करतो आणि तीच माझी एनर्जी आहे एवढ्या वर्षापासून.
सर, लास्ट टाइम पेक्षाही यंदाच्या वेळेस क्राऊड दोन तीन पटीने आहे की कसं आहे?
वाढेल, वाढला तर तेवढा आमचं पण <laughs> वाढेल, पण असं आहे की त्या गोष्टीला पण काही लिमिट्स आहेत आम्हाला. मग तो तेवढं हँडलिंग करायचं म्हणजे मग कुठेतरी प्लॅन्स आहेत ना, ते खूप हे करावे लागतात, म्हणजे प्लॅनिंग खूप स्ट्रॉंग करावं लागतं. सो आहे आता मला काही टेन्शन नाही, एवढी मोठी टीम आहे आपल्यासोबत, आता काही मला टेन्शन नाही, रिलॅक्स आहे उलट मी यांना बघून.
सर, काय बोलाल बदलापूरमधील जे छोटे छोटे मुलं आहेत, डान्सर आहेत, त्यांना काय बोलाल?
अ, मुलांना मी एवढंच म्हणेन की this is my first year रवी सरांबरोबर आणि मी रवी सरांना मागच्या दहा बारा वर्षापासून ओळखतोय. अ, अति उत्तम असं व्यक्तिमत्व आहे त्यांचं आणि he is very supportive. सगळ्यांना खूप सपोर्ट करतात आणि अ, त्यांच्या माध्यमातून स्पोर्ट्स डान्स असोसिएशनने जे चॅम्पियनशिप्स ठेवल्यात, I think दोन हजार सोळापासून आपण ह्या चॅम्पियनशिप्स आता करत आहोत. सो I think नऊ वर्ष झालेत आणि ह्याच्या माध्यमातून मुलांना खूप छान असा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि पुढे पण इन फ्युचर मुलांना ह्याचा खूप मोठा फायदा होईल. तर तेच मी अ, सगळ्या माझ्या अ, जे प्रेक्षक आहेत आपले बदलापूरचे, त्यांना सगळ्यांना मी तेच रिक्वेस्ट करेन की बावीस आणि तेवीस तारीख ही डोक्यात ठेवा आणि जेवढे जास्त तुम्ही अ, याल, पार्टिसिपेट कराल, तेवढा तुम्हाला सुद्धा फायदा होईल आणि फ्युचरसाठी हे तुमच्यासाठी खूप छान अपॉर्च्युनिटी आहे.
धन्यवाद. बावीस आणि तेवीसला जे आहे चॅम्पियनशिप होणार आहे, थोडक्यात काय सांगाल बदलापूरमधील छोट्या चिमुकल्यांना?
खरंच अं, मी सांगेन की सगळ्यांनी जास्तीत जास्त भाग घ्या आणि आरजेचं नाव पुढे करा आणि <laughs> आणि ठाणे जिल्ह्याचं सुद्धा. आणि मला एक सांगावंसं वाटतं की रवी सरांना मी तेहतीस वर्ष ओळखते. नऊ वर्षापूर्वी आम्ही पहिल्यांदा बदलापूरमध्ये जिल्हास्तरीय सोलो डान्स कॉम्पिटिशन अरेंज केली होती आणि त्याच्यासाठी आपले वामनदादा म्हात्रे यांनी स्पॉन्सरशिप पहिली दिली होती आणि त्याच्यानंतर नऊ वर्षांनी मी त्याला आता परत परत भेटते आणि म्हणजे मला खूपच बरं वाटतं की मी त्यांना, ते मला सपोर्ट करतात का मी त्यांना सपोर्ट करते हे मला आता कळत नाहीये. सगळ्यांना ऑल the best, सगळ्या जजना आणि सगळे इथे आलेले कमिटी मेंबरना सगळ्यांना.
नक्कीच, धन्यवाद. बोलणार कोणी अजून? मी बोलणार. मागच्या वेळेस आपण जज म्हणून भूमिका निभावली होती, आरजे सोबत काम करून कसं वाटतं आणि आता देखील चॅम्पियनशिप आहे, कशी एक्साइटमेंट आहे काय?
मेरा एक्सपीरियंस ऐसा है मैम कि हम लोग अभी, मैं सर को आज से नहीं, हम लोग सीन two thousand one two से मैं इनको पहचानता हूँ अच्छे से। हम लोग ने बहुत टाइम भी पहले भी काम किए और सर के साथ में अभी हम लोग, ये मेरा फोर्थ ईयर है जो हम लोग सर के साथ जुड़े हुए हैं और day by day her every year हमने देखा है कि मतलब इसमें आगे हम लोग प्रोग्रेस कर रहे हैं, हमारी टीम प्रोग्रेस कर रहे हैं और अभी हम लोग टीम हमारी और आगे बढ़ रही है। इस तरफ मुरबाड साइड हमारी टीम के मेंबर्स हैं, प्लस अभी हमारे डोंबिवली से लेके थाना तक और भी मेंबर्स बढ़ गए हैं। कल्याण और उल्हासनगर, अंबरनाथ तो है ही है। सो हमारा टीम वर्क है जो हम लोग हमेशा अच्छा करते हैं और बच्चों के लिए हमने इतना बड़ा प्लेटफॉर्म सर ने लाया है यहाँ पे। एक्चुअली ये ऑलमोस्ट दस ग्यारह साल पहले से स्टार्ट है, बट सर ने अभी यहाँ पे लॉन्च किया थाने डिस्ट्रिक्ट में। ये बच्चों के लिए हमारे बहुत ही बढ़िया प्लेटफॉर्म है। इसके जो सर्टिफिकेट्स है उसके भी काफ़ी वैल्यूएबल है और डी एस ओ में इन्होंने लेके आया है। अभी डी एस ओ का भी हमारा ट्वेंटी सेकेंड्स का हमारा जो डी एस ओ है उसका भी बच्चों को बहुत अच्छी प्लेटफॉर्म मिले। एंड वेस्टर्न डांस को इतना ये नहीं था पहले, ओनली फॉर क्लासिकल था, बट फोक और फ्री स्टाइल वगैरह को सबको अभी इतना उन्होंने लेके आए, तो अभी लोगों को बहुत लिमिटेड लोगों को मालूम है। अभी हम चाहते हैं कि ज़्यादा से ज़्यादा लोगों को मालूम पड़े ताकि ज़्यादा से ज़्यादा पार्टिसिपेट और बच्चों का भी उसमें बेनिफिट्स हो। कि हमने जो स्टार्ट किया है रवि सर ने, जरूर मोटिव है इनका कि आगे हमारे बच्चों के लिए कुछ बड़ा प्लेटफॉर्म है तो उनको बड़ा कुछ होना भी चाहिए, इन फ्यूचर इनका अच्छा होना चाहिए।
अगदी अ, कमी वयामध्ये जे रवी सरांनी एवढी मोठी अचिव्हमेंट केली आहे, म्हणजे त्यांच्यापेक्षा अ, मोठे जे व्यक्ती आहेत ते देखील त्यांना आशीर्वाद देत आहेत. खूप छान. चॅम्पियनशिप बद्दल काय सांगाल, माहिती द्या थोडीशी थोडक्यामध्ये.
चॅम्पियनशिप जी आहे ती आपली वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीजमध्ये, जसे सर बोलले, फ्री स्टाईल झाली, हिपहॉप झाली, क्लासिकल झाली, फोक झाली. त्यामध्ये आपलं सोलो, डुएट आणि ग्रुप असे प्रकार असेल आणि बरेच एज ग्रुप्स आहेत वेगळे वेगळे, जसे की आपण म्हणू शकतो सिनियर आहेत, ज्युनियर आहे, सब ज्युनियर आहेत अँड स्पेशली मास्टर कॅटेगरी जी थर्टी प्लस एजसाठीही आहे आणि त्यातही बॉईज अँड गर्ल्स हे वेगळे असणार आहे चॅम्पियनशिप. सो या लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, लिंक्स ओपन आणि फक्त दोन दिवस आहे, सो लवकर रजिस्टर करा.
तुम्ही अवॉर्ड सांगा काय काय मिळणार आहे, मग सगळे लवकर येतील.
व्हिडिओ बघून झाला.
अवॉर्ड काय आहे?
अवॉर्ड तर खूप आहेत. मी तर म्हणेल पहिले या रजिस्टर करा, नाही तर चान्स मिस होऊन जाईल तुमचा.
चालेल, मग सर्वांनी यायचं आहे. इथे जर आपण बघत असाल तर सध्या सुरुवात जी आहे चिमुकल्यांची झालेली, त्यांच्याशी बोलूया आपण. मग कशी चालू आहे प्रॅक्टिस?
मस्त चालू आहे.
छान चालू आहे. कुठला परफॉर्म करणार आहे? काही पॉप डान्स करणार.
हिपहॉप डान्स करणार आहे.
कितवीला जातेस?
मी सहावी.
हा, सहावीला जातेस. छान. तुझं नाव काय?
दिव्यांका.
दिव्यांका. तू कितवीला जातेस?
सेवन्थ.
प्रॅक्टिस झाली?
येस.
रवी सर का रवी सरांबद्दल काय बोलणार?
सर खूप चांगले आहेत.
हिला विचारूया, रवी सरांबद्दल काय बोलशील?
खूप बेस्ट सर आहेत.
मारतात का?
नाही, अजिबात नाही. कधी आतापर्यंत बिलकुल ओरडले नाही आहे. प्रत्येक स्टेप खूप छान आणि व्यवस्थित सांगतील. खूप बेस्ट.
नक्कीच, चालेल. सो मग तुम्ही पण एक्सायटेड आहात ना या चॅम्पियनशिपसाठी? लवकरात लवकर रजिस्टर करा. फक्त शेवटचे अ, दोन दिवस राहिलेले आहेत, परंतु त्याच्या आधी देखील एंट्रीज जी आहे ती क्लोज होऊ शकते. अजून काही सांगा?
बदलापूरकरांना हेच आवाहन आहे, लवकरात लवकर रजिस्टर करा आणि उत्तम संधी आहे, त्याचा लाभ घ्या. जेवढ्या शाळा आहेत बदलापूरमधल्या, त्या सर्व शाळांना हे आवाहन आहे की लवकरात लवकर या. बऱ्याच शाळा ऑलरेडी आलेल्या आहेत, त्यांनी रजिस्टर केलेले आहेत. मला वाटतंय की अजून माझी अपेक्षा आहे, काही स्कूल्स बाकी आहेत, लवकरात लवकर करा. दोन दिवस आहेत तुमच्याकडे. Thank you.
बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.